आठ दिवस आम्ही सरकारला या ठिकाणी मुदत देणार आहेत आता जिल्हाधिकारी येतीलच जर त्यांना यायचं नसेल तर आम्ही सगळे त्यांच्याकडे जाणार आहेत आम्ही त्यांना इशारा देणार आहेत आठ दिवसात पैसे द्या अन्यथा येणार पंधरा ऑगस्ट झेंडा वंदन तुम्हाला आम्ही करू देणार नाही गेल्या दोन वर्षापासून या जिल्ह्यातील आठ हजार शेतकऱ्यांचं ठिबक आणि तुषार सिंचनाच्या संचा अनुदान शासनाच्या उदानशील धोरणामुळे बाकी आहे खर तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेमध्ये ही योजना गेल्यापासून तिथल्या सरकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांची अनस्था केवळ उपयोग एकता प्रमाण म्हणजे युटिलायझेशन सर्टिफिकेट न दिल्यामुळं या योजनेमध्ये पैसे असून सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत एकीकडं लाडक्या भाऊ योजना काढायच्या लाडक्या बहीण योजना काढायच्या शेतकरी वाऱ्यावर सोडून द्यायचे कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यात आठ हजार शेतकऱ्यांची परवड चालू आहे कृषी मंत्री साहेब तुम्हाला हे का हा आमचा त्यांचा त्यांना सवाल आहे त्यामुळे येणाऱ्या आठ दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या राजकारणासाठी तुमच्या राज मतासाठी कुठल्याही यात्रा काढत असाल पण शेतकरी आज जिथं तुमच्या दारामध्ये आक्रोश करतोय याची तुम्ही दखल घेणार का हा आमचा त्यांना सवाल आहे कृषी मंत्र्याच्या जिल्ह्यातच आणस्था नाहीये आहे संपूर्ण कृषी मंत्र्याच्या राज्यातच आणस्थाय सहाशे सत्तर कोटी रुपये राज्यामध्ये थकलेले आहेत या बीड जिल्ह्यामध्ये एकूण पंचवीस कोटी रुपये आठ हजार शेतकऱ्यांचे थकलेले आहेत त्यासोबतच यांनी सोयाबीन कापसाला आता शिंदेसाहेबांनी अनुदान घोषित केलं गेल्या वर्षी जवळपास साठ टक्के लोकांनी ई पीक पाहणी केली नाही केवळ रेंज उपलब्ध नसल्यामुळे मोबाईल उपलब्ध नसल्यामुळं ई पीक पाहणी नसल्यामुळे ते शेतकरी वंचित राहणार आहेत दोन हजार वीसला महसुली पंचनाम्यानुसार साडेतीन लाख शेतकऱ्यांना याच सन्माननीय याच पालकमंत्र्यांनी याच ठिकाणी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला विपी किंवा द्यायला बांधील आहोत ते त्याचा एक छता मी आणखी मिळाला नाही येणारे आठ दिवस आम्ही सरकारला या ठिकाणी मुदत देणार आहेत आता जिल्हाधिकारी येतीलच जर त्यांना यायचं नसेल तर आम्ही सगळे त्यांच्याकडे जाणार आहेत आम्ही त्यांना इशारा देणार आहेत आठ दिवसात पैसे द्या अन्यता येणारा पंधरा ऑगस्ट झेंडावंदन तुम्हाला आम्ही करू देणार नाही